आपल्या बाबतीत असं अनेकदा होतं नाही का, की आपण कामं पुढे ढकलतो आणि मग ऐनवेळी धावपळ होते. पण कधी विचार केलाय की या धावपळीमुळे गोष्टी सुधारतात की अजूनच बिघडतात? चला तर मग आज एका जुन्या बोधकथेतून याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
ही गोष्ट माणसाच्या एका सवयीबद्दल आहे, जी आपल्या सगळ्यांमध्येच थोडीफार असते. ती सवय म्हणजे दिरंगाई. आणि मग दिरंगाई केली की येतो पश्चाताप आणि त्यातून होणारी ती धावपळ.
तर आपली ही गोष्ट सुरू होते जेतवनामध्ये. विचार करा, काही बौद्ध भिक्षू आहेत आणि ते एका मोठ्या अडचणीत सापडले आहेत. आणि या सगळ्या गोंधळाचं मूळ कारण आहे एक भिक्षू. त्याचं नाव आहे तिस्सा.
झालं असं की 30 मित्र होते, एकदम पक्के मित्र. त्यांनी ठरवलं की आपण एकत्र भिक्षू बनायचा. आता त्यातल्या 29 जणांनी खूप मेहनत घेतली, तपश्चर्या केली आणि त्या आध्यात्मिक मार्गावर खूप पुढे गेले. पण त्यांच्यातलाच एक होता तिस्सा. त्याला मात्र हे सगळं खूप कठीण वाटू लागलं आणि तो अर्ध्यावरच मागे फिरला.
आता विचार करा, जेव्हा तिस्साने आपल्या यशस्वी मित्रांना परत आलेलं पाहिलं, तेव्हा त्याच्या मनात काय झालं असेल? त्याला प्रचंड पश्चाताप झाला आणि त्या पश्चातापाच्या भरात त्याने ठरवलं की आता ही चूक सुधारायचीच. पण घाईघाईत त्याने जो मार्ग निवडला तो मात्र एकदम चुकीचा होता.
तो फक्त मेहनत नव्हता करत, नाही, तो एका वेगळ्याच पॅनिकमध्ये होता. यालाच म्हणतात अकाली उत्साह. म्हणजे काय, तर चुकीच्या वेळी दाखवलेला अतिउत्साह. अशी धावपळ ज्यामुळे गोष्टी सुधारण्याऐवजी अजूनच बिघडतात. आणि मग व्हायचं तेच झालं. इतका अतिरेक केल्यावर काय होणार? एका रात्री सराव करताना तोल जाऊन तो खाली पडला आणि त्यात त्याची मांडीच मोडली. बघा केवढा मोठा अनर्थ झाला.
आता गंमत बघा, त्याच्या एकाच्या चुकीमुळे काय झालं, तर बाकीच्या सगळ्या भिक्षूंना त्याची काळजी घेण्यासाठी थांबावं लागलं. त्यांची जी जंगलात परत जायची योजना होती ती या एका तिस्सामुळे पूर्णपणे बारगळली.
जेव्हा ही गोष्ट बुद्धांपर्यंत पोहोचली तेव्हा ते म्हणाले, अरे हे काही नवीन नाहीये. तिस्साने इतरांना अडचणीत आणण्याची ही पहिली वेळ नाही. त्याचा हा स्वभाव खूप जुना आहे. आणि हेच पटवून देण्यासाठी त्याने त्याच्या एका पूर्वजन्माची गोष्ट सांगायला सुरुवात केली.
चला तर मग आपणही ऐकूया ती गोष्ट. ही गोष्ट आहे भूतकाळातली, तक्षशिलामधली. तिथे एक महान गुरु होते आणि त्यांच्या आश्रमात तब्बल 500 शिष्य शिकत होते.
तर एके दिवशी गुरुंनी सगळ्या 500 शिष्यांना जंगलात जाऊन सरपण म्हणजे जळणासाठी लाकडं गोळा करायला पाठवलं. पण त्यातल्या एका आळशी शिष्याने काय विचार केला? अरे करू आरामात, आधी थोडी झोप काढतो. आणि त्याच्या याच एका छोट्याशा निर्णयामुळे पुढे केवढा मोठा गोंधळ झाला ते बघा.
आता बघा, त्याला दुखापत झाली होती. वेळ तर निघूनच चालली होती. त्या घाई गडबडीत त्याने अजून एक घोडचूक केली. सुकी लाकडं शोधण्याऐवजी जे समोर दिसलं ते उचललं आणि ती होती ओली निरुपयोगी लाकडं.
आणि या एका शिष्याच्या चुकीची किंमत आता सगळ्यांनाच मोजावी लागणार होती.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांना एका महत्त्वाच्या प्रवासाला निघायचं होतं. योजना अशी होती की निघण्यापूर्वी गरम गरम पेज प्यायची. पण जेव्हा जेवण बनवण्याची वेळ आली तेव्हा त्या ओल्या लाकडांमुळे चूल काही पेटेच ना. खूप प्रयत्न केले, पण आग लागलीच नाही.
आणि परिणाम, सूर्य वर आला, निघायची वेळ टळून गेली. फक्त एका व्यक्तीच्या आळशीपणामुळे, त्या एका चुकीमुळे तब्बल 500 लोकांचा प्रवास रद्द झाला. विचार करा.
हे सगळं पाहिल्यावर गुरुने त्या शिष्याकडे बोट दाखवून सगळ्यांना एक गोष्ट शिकवली. ते म्हणाले, ज्याने हिरव्या फांद्या तोडल्या त्याच्याकडून शिका की टाळलेली कामं ती शेवटी फक्त पश्चाताप आणि अश्रूच देतात. ठीक आहे, गोष्ट तर ऐकली, पण मग ह्या जुन्या गोष्टीचा आणि आत्ताच्या तिस्साचा मोडलेल्या मांडीचा संबंध काय? हाच तर खरा मुद्दा आहे.
आणि याच वेळी बुद्धांनी त्या कथेमागचं रहस्य उलगडलं. त्यांनी सांगितलं की त्या गोष्टीतली पात्र दुसरी तिसरी कोणी नव्हती, तर
तो आळशी शिष्य ज्याच्या डोळ्याला लागलं होतं आणि ज्याच्यामुळे सगळ्यांचा प्रवास रद्द झाला होता, तोच या जन्मात तिस्सा म्हणून जन्माला आला होता. म्हणजे बघा, त्याचा दिरंगाई करण्याचा आणि मग घाईत गोष्टी बिघडवण्याचा स्वभाव जन्मांतरीही तसाच राहिला होता. म्हणूनच ही कथा फक्त त्या भिक्षूंबद्दल किंवा त्या लाकडांबद्दल नाहीये. ही कथा आहे एका मोठ्या चुकीबद्दल, जी आपण सगळेच करतो. ही चूक दोन टप्प्यांमध्ये होते. हे एक चक्र आहे, एक सापळा आहे. पहिला टप्पा काय? तर आळस किंवा भीती किंवा कंटाळा, कुठल्या तरी कारणामुळे आपण काम पुढे ढकलतो. आणि दुसरा टप्पा, वेळ निघून गेल्यावर आपल्याला पश्चाताप होतो आणि मग आपण घाबरून घाईघाईने सगळं ठीक करायला जातो. पण याच गडबडीत आपण नवीन चुका करतो आणि मूळ नुकसानापेक्षा जास्त नुकसान करून बसतो. आणि ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. आपल्या आयुष्यात जेव्हा आपण एखादं काम पुढे ढकलतो आणि मग ऐनवेळी ते निस्तरायला जातो, तेव्हा आपण असं कोणतं ओलं लाकूड गोळा करत असतो? आपल्या घाई गडबडीच्या निर्णयांचा फटका फक्त आपल्याला बसतो की आपल्यासोबतच्या इतरांनाही बसतो? यावर विचार करणं खरंच गरजेचं आहे.